बहुजन समाजाच्या दुखण्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण अंतःकरणानं अभ्यास केल्यामुळं त्यांना आदर्श संविधान लिहिता आलं. ज्या महापुरुषांनी समाजासाठी आयुष्य संपवलं त्याच समाजात आता राज्यकर्ते महापुरुषांची वाटणी करतायत, असं मत सिने अभिनेते किरण माने यांनी व्यक्त केलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं आठव्या युवा धम्म परिषदेच्या सोहळ्यात ते बोलत होते.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं आठवी युवा धम्म परिषद संपन्न झाली. या परिषदेला सिने अभिनेते किरण माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जालिंदर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. धम्म परिषदेचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणी सदस्या शमीभाताई पाटील यांच्या हस्ते झालं. छत्रपती शिवाजी महाराज हे कधीही मुस्लिम धर्माच्या विरोधात नव्हते, पण जुलमी मुस्लिम राजाच्या विरोधात त्यांनी लढाया करून स्वराज्य स्थापन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांना मुस्लिम विरोधी दाखवण्याचा दुर्दैवी प्रयत्न राजकारणी लोक करत आहेत, असं किरण माने यांनी नमूद केलं. अडीच हजार वर्षांपूर्वीच्या गौतम बुद्धांचा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथं रुजवला, तो जगात सर्वश्रेष्ठ आहे, असंही माने यांनी स्पष्ट केलं. जालिंदर पाटील यांनी राज्यातील राजकारण्यांवर जोरदार प्रहार करत परखड मत व्यक्त केलं. यावेळी बौद्ध पुरातत्व खात्याचे अभ्यासक अशोक नगरे यांच्यासह प्रमुख मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी युवा धम्म परिषदेचे संस्थापक किरण भोसले, प्राध्यापक रणजित भोसले, मिलिंद संधी, प्राध्यापक सचिन कांबळे, पांडुरंग माणकापुरे उपस्थित होते.